संत तुकाराम महाराज पालखी रथ ओढण्याचा मान यावर्षी वाकड येथील शेडगे कुटुंबाच्या बैलजोडीला मिळालाय. हिरा आणि राजा असं पालखी रथ ओढणाऱ्या बैलजोडीचं नाव आहे. 17 बैलजोडीपैकी अत्यंत रुबाबदार अशा हिरा आणि राजाची निवड देहू संस्थाननं पालखी ओढण्यासाठी केली आहे. याशिवाय सागर टिळेकर यांच्या हिरा आणि मोती या बैलजोडीलाही यंदा मान मिळालाय. संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा 20 जून पासून सुरू होतोय. 20 जूनला पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान होईल. पालखी रथ ओढण्यासाठी देहू संस्थाननं बैलजोडी असलेल्या शेतकऱ्यांचे अर्ज मागवले होते. देहू संस्थानकडे 17 अर्ज आले होते. त्यापैकी ज्ञानेश्वर शेडगे यांच्या हिरा आणि राजाला यावर्षीचा मान मिळाला. त्यामुळे शेडगे कुटुंबात आनंदाचं वातावरण आहे.
ह्या जोडीमुळं मला आनंद असा वाटतो की सगळ्यात शांतता झाली, गावाला बी शांतता, आम्हाला बी शांतता, पाहुण्या रावळ्यात सगळ्याला आनंदाची गोष्ट झाल्यामुळं मला काही शक्यता राहिलीच नाही. असा आनंद एक गगनात माई असा झाला. बैलजोडीला बघण्यासाठी हे स्वस्त लोक सगळे मोरे कंपनी आली होती. त्याच्यानंतर मग सगळ्यांचे हे फोटो बिटो काढून परत गेले. बैलांना चालून बघितले बैलगाडीला. त्याच्यानंतर हे स्वस्तांनी आम्हाला बोलून घेतलं.
ज्ञानेश्वर शेडगे हे वारकरी संप्रदायातील असून गेल्या काही वर्षांपासून ते देहू ते पंढरपूर अशी वारी करतात. संत तुकाराम महाराज यांचा पालखी रथ ओढण्याचा मान बैलजोडीला मिळावा म्हणून ते 9 बैल सांभाळत आहेत. त्यातला हिराला आणि राजाला यंदाचा मान मिळालाय. देहू संस्थानचे विश्वस्त नितीन महाराज मोरे यांनी स्वतः येऊन बैलजोडीची पाहणी केली आणि मग या दोन्ही बैलांची निवड एकमतानं करण्यात आली.
गेले 7 वर्ष आले जगद्गुरू संत तुकाराम महाराज संस्था या ठिकाणी अर्ज करत होते. या सेवेचा आम्हाला संधी मिळावी. आमचं सर्व कुटुंब, आमचे आजोबा, वडील सर्व वारी करतात, त्यामुळे आम्हाला ती सेवा मिळावी त्यासाठी आम्ही अर्ज करत होतो गेले 7 वर्ष. बैलजोडीची पूर्ण आम्ही डॉक्टरकडून त्यांची सर्टिफिकेट हे करून दिवसभर त्यांना व्यवस्थित खुराक, त्यांचा व्यायाम देऊन आमच्या घरच्या कुटुंबाप्रमाणे त्यांना आम्ही सांभाळतो.
हिरा राजाच्या बैलजोडीला 7 वर्षांपासून कर्नाटकमधून आणलं होतं. त्यांचं चांगलं संगोपन करून दररोज त्यांना खुराक खायला दिला आणि त्यांचा सांभाळ केला. याच पद्धतीनं एकूण 9 बैलांचा सांभाळ शेडगे कुटुंब करतंय. त्यातल्याच या 2 बैलांना संत तुकाराम महाराज यांचा पालखी रथ ओढण्याचा मान मिळालाय.